Reading challenge मी हे आपल्या राजमुद्रा अकॅडमीच्या ऑफलाईन बॅचला पुण्यात करून दाखवलं. विद्यार्थ्यांना सिंपल विचारलं, किती पानं वाचता दररोजचे? कोणी सांगत होतं 30, 35 वगैरे. मी बोललो काही नाही, दररोजचे 10 पेजेस वाढवा, पाटपोट 5 पानं, बॅक टू बॅक 5 पानं, 70-80 वर गेले हो. फक्त विद्यार्थ्यांनीच नाही, प्रत्येकाने वाचावं. कारण असं म्हणतात की पुस्तकं वाचन हे माणसाला रद्दी होण्यापासून वाचवतं. वाचलं पाहिजे. मग ते गृहिणी असो, नोकरदार वर्ग असो, कोणीही असो, विद्यार्थ्यांचं तर ते मस्टच आहे, नाही का? पण तुम्ही एवढं ठरवा, चॅलेंज घ्या, आज जेवढे पानं वाचले त्याच्यापेक्षा उद्या बॅक टू बॅक 5 पानं जास्त वाचायची, म्हणजे 10 होतात. आपण बघूया बरं, महिनाभरात तुम्ही कमीत कमी 100ला टच करा. It's challenge.